साठी दृष्टांत असतात. एका गावामध्ये तुमच्या गावातल्यासारखा पार होता आणि पारावर साधू येऊन बसले होते. साधू येऊन बसले होते आणि साधूचं अंगाला मांस नव्हतं, हाड, त्वचा आणि रक्ताच्या वाहिन्या वाहत होत्या. जर्जर साधू होते आणि फक्त एक लंगोट होता, हातामध्ये कमंडलू होतं, पितळचं कमंडलू नव्हतं, ते कद्दू असते ना, कद्दूचं कमंडलू होतं, त्याच्यामध्ये पाणी होतं. साधू भगवन नाम घेत घेत पारावर येऊन बसले आणि त्या साधूच्या भोवताल, असंच तुमच्या गावासारखं धार्मिक गाव होतं, साधू संताची भूमी होती. आणि म्हणले लोक, चला साधूबा आमच्या इथं जेवण करायला, नाही तर तुम्हाला इथं डब्बा आणून देतो, ताट आणून देतो. साधू महाराज म्हणले, मी कोणाच्याही कुपात्राच्या घरी जेवत नाही. ज्ञानप्रकाश बाळक्रीडा या पोथीमध्ये अध्याय क्रमांक 12व्या अध्यायामध्ये सुपात्र कोणाला म्हणावं आणि कुपात्र कोणाला म्हणावं याची सविस्तर माहिती आहे. तसंच ते साधू म्हणले, मी कुपात्राच्या इथं जेवत नाही. ज्याच्या घरी 21 यज्ञ झाले असतील, स्वाहा म्हणतो ते यज्ञ कर्म म्हणजे कलियुगामध्ये यज्ञ कमी सांगितलेत आणि कमी पण होतात, तरी पण यज्ञ चालू आहेत कुठे कुठे. असो, 21 यज्ञ ज्या कुटुंबामध्ये झालेत त्याच कुटुंबामधलं मी अन्न जेवतो, नाही तर नाही. मग लोक म्हणले, कलियुगामध्ये यज्ञ तर कोणी करत नाही. नाही करत तर नाही करत म्हणले. यज्ञ केल्यानं कुटुंब पवित्र होते, ते स्थळ पवित्र होते, ते घरदार पवित्र होते, ते गाव पवित्र होते. जे दोष, वाईट दोष आहेत, यज्ञाच्या धुरानं मरतात. आणि तशाच गावामध्ये मी जेवण करतो, नाही तर मी झाडाचा पाला दोन्ही गोट्यावर कुटतो, कपड्यात पिळून रस पितो, पण अन्न कोणाचं खात नाही. तर असंच मग एक म्हातारा आपल्या घरी गेला, आपापल्या घरी लोक गेले, तुळतुळ करू लागले की साधूचं पोट कपाटी गेलंय, त्वचा हाडाला चिटकली, मासाचा पत्ता नाही, नामस्मरण श्वासावर सुरू आहे आणि वाकत वाकत पारावर तिथंच बसले आहेत घोंगडीच्या आसनावर. मग एक म्हातारा घरी गेला. सुनबाई धार्मिक होती. कोणासारखी होती? त्या मुलीसारखी होती. डोक्यावर पदर घेऊन आहे, पिवळी साडी आहे, हा जीप काढली, हा तूच बाई तूच, कानात झुमके आहेत, तशी सून होती. आणि म्हातारा म्हणला सुनबाईला, देवदेव करणारी होती, लाखोळ्या भरणारी होती. म्हातारा म्हणला सुनबाईला की सुनबाई सुनबाई, पारावर साधू आलाय ग, ते कोणाचं जेवण घेत नाही, माझा तर जीव तुटत आहे, ज्यूस नाही, दूध नाही, काहीच नाही, फळ नाही, काहीच नाही. तर सून म्हणली, मामाजी मला भेट करून द्या, चला आपण दोघं पारावर जाऊ. आणि सासरा सून पारावर गेले.
आणि म्हणली, नक्की जेवतील ते आपल्या घरी. नको नको, श्राप देतील, तू शहाणपणा करू नको. नाही म्हणली, चला म्हणली, आपण ताट घेऊनच जाऊ. आता डब्बा म्हणायलो आपण, पहिलं ताट म्हणायचे. ताटावर झाकून छान कपडा, देवाला नैवेद्य आपण ताटावर झाकून, अजूनही पद्धत असेल, असू द्या. कुठून आणलं तर वाढण ताटात आणायचे. आता डब्बे न्यायले, टिफिन म्हणायले, डब्बा टिफिन असो, काळानंतर शब्द बदलतात. मग सुनबाई म्हणली, महाराज तुम्ही जेवता का? मी डब्बा आणलाय. ते म्हणला, बाई 21 यज्ञ झाल्याशिवाय मी त्या घरी जेवत नाही, तुला माहित नाही का? झालेत का तुझ्या इथं 21 यज्ञ? महाराज तुम्ही जेवा तर खरी. मथारा चळचळ कापायलाय, हे साधूबुवा शाप देईल माझ्या कुटुंबाला, सून शहाणपणा करून राहिली. जेवा म्हणत आहे. हो महाराज, 21 यज्ञ झाले, तुम्ही जेवा. ताट वाढते आणि महाराज लोक अंतर्यामी राहतात. 21 यज्ञ काय म्हणते ते नक्की हिच्यात पुण्य भरपूर साठलं या पोरीमध्ये आणि मी जेवायला पाहिजे. महाराज म्हणली, आता सांगते तुम्हाला खरं खरं, जेवायच्या आधी 21 यज्ञ तर माझ्या घरी झाले नाही, आमच्या तालुक्यातही झाले नाही, आमच्या जिल्ह्यातही झाले नाही आणि माझ्या घरी कुठून करणार आम्ही? पण मी नाही काय सात नामाचे 128 अक्षर होतात. नीट लक्ष असू द्या, जे सप्तनाम आहेत आनंद दत्त संप्रदायाचे, सप्तनामाची लाखोळ्या एका एका नामाच्या तर लाखोळ्या केल्यात, सातीही नामाच्या लाखोळ्या केल्यात, पण 128 शब्द म्हणून एक एक मणी ओढलाय. याच्या मी 128ला कितीतरी 1028 लाखोळ्या केल्यात. आता जेवता की नाही सांगा म्हणले. साधू महाराज म्हणले, न जेवाय काय झालं? एवढं पुण्य तू प्राप्त केलंस. मला वाटतं या गावात टाळ्या दोन चार लोकांनाच वाजवायची सवय आहे की काय? दत्त मालकासाठी वाजवा, साधुबुवासाठी वाजवा. आणि वाजवायच्याच आहेत त्या गायक लोकांसाठी, त्या साऊंड सिस्टीमसाठी. मला टाळ्याची गरज नाही, मला मालकच टाळ्या वाजवते वर माझ्या. एकदा कडकडाटून सगळ्यांसाठी टाळ्या होऊ द्या. आणि तुम्ही एवढे संख्येने आलात, तुमच्यासाठी आम्ही वाजवतो, तुम्ही वाजवा. तरी वाजावा, अशा वाजल्या नाही, वाजवा एकदा. अशा प्रकारे साधूबुवानं सांगितलं सुनबाईनं, साधूबुवा आनंदानं तिच्या हातचं जेवण जेवलं. याला काय म्हणायचं? सुपात्र. जी बाई कधीच खोटं बोलली नाही, जिनं द्वेष केला नाही, गर्व केला नाही, अभिमान केला नाही, मी करते, मी करते, मी करते, माळ मी करते, इतक्या लाखोळ्या करते, दोन्ही टाइम करा लागते, देवाला 2 तास सोडत नाही, घरचे माणसं उपाशी राहो की काही राहो, नाही का? हे अशी भक्ती दाखवी जर भक्ती केली असली त्या सुननं, तर साधूबुवा अंतर्यामी साधू संत राहतात. त्या संत तिच्या इथं जेवले नसते, तिच्या हातचं खाल्लं नसतं.
नको नको म्हणा दुष्ट ही वासना, नको नको मना दुष्ट ही वासना. नको नको मना दुष्ट ही वासना, नको नको मना दुष्ट ही वासना.